उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
भक्तिरसधारा आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला प्रभादेवीच्या पु. ल. देशपांडे सभागृहात झालेला कार्यक्रम. आसावरी बोधनकर-जोशी यांच्या मधुर आवाजातील भक्तिगीतं आणि दीप्ती भगवत यांच्या रसाळ निरूपणांमध्ये हा कार्यक्रम सादर झाला. याचं संगीत नियोजन होतं कमलेश भडकमकर यांचं. तसेच पल्लवी फाउंडेशन या भक्तिरसधारेचा पुढील भाग दुसरा.
शंभू शंभू शंकरा करुणा करा जग जागवा. शंभू शंकरा करुणा करा जग जागवा. शंभू. अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा. अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो. सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. सांब सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
वा. शंकर स्तुतिगीतं झाल्यानंतर एकदा मनापासून म्हणावं असं वाटतं ना, हर हर ओम नमः शिवाय. आज सगळ्या देवदेवतांचं दर्शन होणार आहे, खात्रीलायक पद्धतीनं तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. पण जेव्हा जेव्हा शंकरांचा विषय येतो तेव्हा ते साधं सोपं आणि सहज नसतंच, ते प्रचंड असतं. म्हणजे अगदी रावणाने शिवशंकरांची जेव्हा स्तुती गायली तेव्हा सुद्धा जटाटवी गलत जल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका डमट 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 डमन निनाद वड्डमर्वयम चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिवम, अशीच त्याची शब्दरचना आहे. म्हणजे ते सगळं प्रचंड आहे, ते सगळं भव्य आहे. आता आजच्या काळामध्ये कदाचित तुम्ही विचार कराल की आपल्यापैकी बऱ्याच जणांना शिवतांडव स्तोत्र येत असेल, पण आमचा हा सगळ्यात छोटा, वयाने छोटा असणारा वादक, याला फक्त शिवतांडव स्तोत्र नाही तर अशी कित्येक कठीण संस्कृत स्तोत्र येतात. आणि तो आहे आपण कमलेश भडकमकर यांच्या सुपुत्राचं इथे स्वागत करूया. आत्ता त्याला म्हणायला सांगितली ना तर मला असं वाटतं 3 तास स्तोत्रांमध्ये जाऊ शकतो. <laughs> नाही, पण अभिमान वाटतो की हे संस्कार घराघरामध्ये व्हायला हवेत आणि ते होत आहेत. आणि अर्थात ह्याची आई वैशाली ती उत्तम, म्हणजे संस्कृत भाषेवरती तिचं फार प्रभुत्व आहे, त्यामुळे सुद्धा आहे, आणि संगीताचे सुद्धा छान संस्कार आहेतच. एक कविता स्फुरली होती, मला असं वाटतं की इतका छान ठेका आणि काय म्हणू की ताल वाद्यांचा संच आहे आपल्याबरोबर, तर मी जे काही सांगते त्याला तुम्ही प्रतिसाद द्याल का? म्हणजे तुम्ही द्याल? बरं. तालचक्र हे नाद ब्रह्मते वाजे हृदयी टाळी, तालचक्र हे नाद ब्रह्मते वाजे हृदयी टाळी, गाभाऱ्यातील चैतन्याला लक्ष ज्योती प्रभाळी, लक्ष ज्योती प्रभाळी. घे घे नाना, घे घे नाना धुमकिट धाधा, लयकारी ललकारी ताल गर्जना किडान्न कद्धा, समय कालास विसरी, समय कालास विसरी. नाद निनादत दीप प्रकाशत स्वरांग वसंत येई, ऋतू असे हा अनुपम्याचा रसिक आनंद डोही. ठेका दिडधा ठोका धा आ, मात्रा समरूप यावी, परमात्म्याच्या रूपकाशी एक तालता भावी, मैफल अर्थी सेवा पुरती. मेलथाट हा न्यारा, गुणातीत तो निर्गुण कळला, तिहाई तिरकिट द्वारा, तिहाई तिरकिट द्वारा, तिहाई तिरकिट धा धा हा. नाही, मी जास्त कविता ऐकवणार नाहीये. समोरच्या रसिकांना फार नाहीतर दडपणच येऊ लागतं की बापरे आता किती ऐकवतच सुटते का. नाही, मला तिकडे आमचे कमलेश भडकमकर आहेत, त्यामुळे सगळं सूत्रबद्ध पद्धतीनंच होणार आहे. भगवान शिवशंकरांची स्तुती आणि यानंतर भगवान शिवशंकरांनी ज्यांची सातत्यानं उपासना केली ते म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र. राममूर्ती आणि रामकीर्ती हा मराठी चित्ताचा ध्यास जणू. राम म्हणजे कोण? रमन्ते योगिनः यस्मिन स रामः. योगी सत्पुरुष ज्या शून्य तत्वात रमतात त्यास राम म्हणतात. राम म्हणजे स्वयंप्रकाश, अंतःप्रकाश, आत्म्याचा प्रकाश. राम म्हणजे स्वतःच्या आनंदात रममाण असणारा आणि दुसऱ्यांना त्यात सामावून घेणारा. भगवान श्री विष्णूंचा सातवा अवतार अर्थात प्रभू श्रीराम. रामभक्तीतली ही पुढची दोन गीतं आपल्याला रामभेटीचा निश्चित आनंद देतील. ऐकूया.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. उघडले आसू सुखे कंठ दाटला, उघडले आसू सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. वार्ता ही सुखद जगी पोचली जनी, पोचली जनी. गेहातून राजपदी धावली कुणी, धावली कुणी. युवतीचा संघ एक गात चालला, युवतीचा संघ एक गात चालला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी. आला राजा अयोध्येचा, अयोध्येचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, शिंपला प्राजक्ताचा सनई गाते मंजुळ गाणी आरती ओवाळती नारी प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची, श्रीरामाची, विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.